यानंतर रणरागिणी महिला गोविंदा पथक मोरेगाव, आपण तयार राहायचंय. या सात थरानंतर तुम्हाला सलामी द्यायची आहे. सात थरांचा मानवी मनोरा रचण्यासाठी साई भक्त गोविंदा पथक तुळीज गावावरून या ठिकाणी आलाय. पालघर जिल्ह्यातील सर्वात मोठ्या दहीहंडी उत्सवामध्ये हा सात थर रचण्याचा पहिला कारनामा हा साई भक्त गोविंदा पथक तुळीज गाव करतोय का हे आपण पाहणार आहोत. तुर्तास चार थर यशस्वीरित्याने उभे राहिल्यात. अगदी प्रॉपर स्टेडी, प्रॉपर तो संच, योग्य ती पट देऊन एक एक थर रचत असताना दिसत आहेत. आणि मला वाटतं पहिल्या तीन एक्क्यांचं प्रदर्शन या युवा आमदार दहीहंडी उत्सवामध्ये बघायला मिळेल. धडाक, पाचवा उभा, सहावा उभा, सातवा उभा, क्या बात है. डन. सातची सलामी झाली, सावकाश उतरायचंय, सावकाश उतरायचंय. डीजे मास्टर तयार आहेत आणि आपण हळूहळू उतरायचंय.